नमस्कार, मी श्रेयश पांडे, जेएम विशेषमध्ये आपलं स्वागत आहे. निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. प्रत्येक टप्प्यानुसार मतदानाच्या टक्केवारीचा आढावा घेत कौल कुणाला याचाच अंदाज आम्ही मांडतोय. आज पाचवा टप्पा आहे, कारण आतापर्यंत पाच टप्प्यामध्ये राज्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली. चारही टप्प्यातल्या मतदारसंघामध्ये जिथे मतदान झालेलं आहे त्याचा आढावा आपण घेतला. जवळजवळ अडतीस मतदारसंघाचा आढावा आपण घेतलेला आहे. आता पाचव्या टप्प्यातील मतदान जिथं झालं त्याच मतदारसंघ उरलेले आहेत. यामध्ये या जो पाचवा टप्पा आहे जिथे मतदान झालेलं आहे त्या मतदारसंघाला दोन भागामध्ये आम्ही विभागलेला आहे. ते म्हणजे एक मुंबई आणि उपनगरीय भाग आणि दुसरा इतर उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे आणि ठाणे जिल्हा आहे. तर ठाणे जिल्ह्यातून ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर हे मतदारसंघ येतात आणि इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नाशिक हे मतदारसंघ आहेत जे पाचव्या टप्प्यामध्ये होते. त्यानंतर मुंबईसह मुंबई उपनगर हे लोकसभा मतदारसंघ आहेत. सहा मतदारसंघ आहेत मुंबईचे, तेही पाचव्या टप्प्यात होते. पाचव्या टप्प्यात जे मतदारसंघ आहेत त्याचा आढावा आजच्या जेएम विशेषमध्ये घेणार आहोत. सुरुवात करूया आजच्या जेएम विशेषला. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यामध्ये वीस मे रोजी मतदान झालंय. सात राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांसह एकोणपन्नास लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली. महाराष्ट्रातील तेरा लोकसभा मतदारसंघामध्ये या टप्प्यात मतदान झालेलं आहे. राज्यामध्ये शेवटच्या टप्प्यात मुंबईतील सहा मतदारसंघांसोबत इतर सात मतदारसंघांचा समावेश आहे. भिवंडी, पालघर, ठाणे, धुळे, नाशिक, दिंडोरी या मतदारसंघाचा आढावा आपण घेऊयात आणि मुंबई आणि उपनगर याला विशेष वेगळं महत्त्व असल्याने त्याचा आढावा वेगळ्या भागात घेणार आहोत. त्यामुळे पाचव्या टप्प्यात मतदान झालेल्या मतदान मतदारसंघांपैकी मुंबई आणि उपनगर वगळता इतर सात मतदारसंघात मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. धुळेमध्ये साठ पूर्णांक बारा टक्के मतदान झालंय. दिंडोरीमध्ये सहासष्ट पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदानाची टक्केवारी आहे. नाशकात साठ पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदान झालंय. तर पालघरमध्ये त्रेसष्ट पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदानाची टक्केवारी आहे. भिवंडीमध्ये एकोणसाठ पूर्णांक एकोणनव्वद टक्के मतदान झालंय. तर कल्याणमध्ये पन्नास पूर्णांक बारा टक्के मतदानाची टक्केवारी आहे. ठाण्यात बावन्न पूर्णांक शून्य नऊ टक्के मतदान झालंय.
मुंबई आणि उपनगर वगळता ज्या मतदारसंघामध्ये पाचव्या टप्प्यात मतदान झालं त्याची टक्केवारी काय होती, ही अंतिम टक्केवारी होती जी निवडणूक आयोगाकडून आपल्याला प्रदर्शित करण्यात आलेली आहे. पाचव्या टप्प्यामध्ये मुंबई आणि उपनगर इथली लढत वगळता बाकीच्या मतदारसंघामध्ये लढत कशी आहे त्यावरही एक नजर टाकूयात. धुळ्यामध्ये सुभाष भामरे भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या शोभा बच्चाव. दिंडोरीमध्ये भारती पवार भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात राशपचे भास्कर भगरे. नाशकात हेमंत गोडसे शिवसेनेचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवबाठाचे राजाभाऊ वाजे. पालघरमध्ये डॉक्टर हेमंत सावरा भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवबाठाच्या भारती कांबडी. भिवंडीमध्ये कपिल पाटील भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात राशपचे सुरेश म्हात्रे. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे शिवसेनेचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवबाठाच्या वैशाली दरेकर. ठाण्यामध्ये शिवसेनेचे नरेश म्हस्के विरोधात शिवबाठाचे राजन विचारे.